पुणे शहरासह जिल्ह्यात सकाळपासूनच जोरदार पाऊस पडतोय. टेमघर धरण पाणलोट क्षेत्र आणि कासारसाई धरण पाणलोट क्षेत्रातून मोठ्या प्रमाणात येवा येत असल्यानं नदीकाठच्या नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आलाय. पुणे घाट परिसराला रेड अलर्ट दिलाय. सातारा जिल्ह्यात कोयना, धोम, कण्हेर, उमरोडी, तारळी आणि वीर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे कृष्णा आणि कोयना नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 7 फुटांवर उचलण्यात आले आहेत. यामुळे कोयना नदीतील विसर्ग वाढलाय. नदीपात्रात प्रतिसेकंद 46,900 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सांगली जिल्ह्यात कृष्णा, वारणा, अग्रणी आणि भोर नदीच्या पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस सुरू आहे. या पावसामुळे अनेक ठिकाणी तलाव, ओढे, नाले भरून वाहू लागले आहेत. पावसामुळे सोयाबीन, उडीद या पिकांना फटका बसलाय. वारणा धरणातून 30,630 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे, तर कोयना धरणातून 51,200 क्युसेक विसर्ग सुरू आहे. घाटमाथा आणि धरण क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यात अतिवृष्टी कायम असून जिल्हा प्रशासन सतर्क झालंय. जिल्ह्यातले 80 बंधारे पाण्याखाली गेल्यानं वाहतुकीवर परिणाम झाला आहे. नद्यांच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झाली. पंचगंगा नदीचं पाणी पुन्हा पात्राबाहेर आलं आहे. राधानगरीसह इतर प्रमुख धरणांमधून सुरू असलेल्या प्रचंड विसर्गामुळे नदी पातळीत आणखी वाढ होत आहे. राधानगरी धरणाचे 7ही स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. यातून एकूण 11,500 क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीपात्रात सुरू आहे. वारणा धरणातून 6,630 क्युसेक तर दूधगंगा धरणातून 5,500 क्युसेक पाण्याचा विसर्ग नद्यांमध्ये सुरू आहे. त्यामुळे कोल्हापूरच्या नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अलमट्टी धरणाचा विसर्ग वाढवण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यातील संभाव्य पूरस्थितीवरही प्रशासन बारकाईनं लक्ष ठेवून आहे, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. पावसामुळे जिल्ह्यातील 80 बंधारे पाण्याखाली गेले आहेत. परिणामी अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. कोल्हापूर गगनबावडा आणि कोल्हापूर राजापूर या महामार्गावर पाणी आल्यामुळे रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेत. तळ कोकण आणि गोव्यात जाण्यासाठी कोल्हापूरमधून असलेल्या 3 मार्गांपैकी सध्या केवळ आंबोली घाटमार्गे वाहतूक सुरू आहे.